हा महापालिका आणि ग्रामीण असा एकत्रित कृष्णा नदीच्या काटेला जो भाग आहे इथे आता पाणी करायला आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहे पूर परिस्थितीची पाणी आणि मागच्या वेळेला दोन हजार एकोणीस एकवीस दोन हजार पाच ला सुद्धा या ठिकाणी पाण्यामुळे बरंच नुकसान लोकांचं झालं होतं एकोणीसला तर अनपेक्षितपणे पाणी आल्यामुळे काही लोक स्थलांतरित करण्यासाठी विलंब लागला आहे त्यामुळे जनावरांची हानी ह्या ठिकाणी जीवाची हानी ह्या ठिकाणी करावी लागली यावेळेला महापालिका प्रशासनाने खबरदारी घेऊन या सर्व लोकांना त्यांच्या जनावरांना आधीच त्या अवघड भागातलं बाहेर काढलेलं आहे याची पाणी आता मी केलेली आहे आता पावसाचा आता था जोर थांबलेला आहे त्यामुळे आपण ही अपेक्षा करूया की मागच्या वेळेसारखी ह्या वेळेला महापुराची परिस्थिती निर्माण होणार नाही मात्र आपण सतर्क राहिलं पाहिजे दिल्लीच्या माध्यमातून डी आर एफ असेल लष्कर असेल ही आधीच तैनात केलेली आहे ह्याचा कोणी अगैर अर्थ काढून ठेवू नये याचा अर्थ आपलं आयुष्य धोक्यात आहे जीव धोक्यात आहे असं नाही मात्र मागच्या वेळी काही थोडा विलंब लागला आणि त्यामुळे ऐन वेळेला ही यंत्रणा बोलवणं आणणं कठीण होईल ह्या हेतूनच जाणून बुजून दिल्लीच्या माध्यमातून या ठिकाणी यंत्रणा उपस्थित केलेल्या आहेत त्यांनी ज्या ज्या वेळेला लोकांकडे येतील आणि खरं आपण सोडले पाहिजे सांगतील त्यावेळे आपण ती खरं सोडावीत त्यांचं ऐकावं त्यांना सहकार्य करावं धोका टळतोय असं वाटते त्यामुळे लई चिंतेत किंवा काळजीत राहू नका मात्र सावध आपण सर्वांनी राहिलं पाहिजे निसर्ग हा कधी बदलेल हे आपण सांगू शकत नाही तुमच्या सर्वांच्या पाठीशी तुमचे लोकप्रतिनिधी आम्ही सर्व उपस्थित आहोत सगळ्यांनी काळजी घ्यावी सावध राहावं एवढी मी विनंती करतो केंद्रातर्फ दोन्ही राज्यांचा हा विषय म्हण आहे आणि हा का आत्ता राजकारण राज्याअंतर्गत खूप पक्षातर राजकारणावर आपण ह्यावेळी म्हणून काय उपयोग आहोत एक आहे की आलमट्टीच्या प्रश्नी कर्नाटक राज्याशी आणि कोविडच्या प्रश्नी महाराष्ट्र राज्याशी सातत्यानं आम्ही संपर्कात आहे दिल्लीतील लोकांनाही संपर्क ठेवा आलेला आहे आणि म्हणून ही परिस्थिती आता आटोक्याच्या खाली ठेवलेली आहे आटोक्यात ठेवलेली आहे त्यांना प्रत्येकाला आम्ही सातत्याने विनंती करत असतो की लाईव्ह मॉनिटरिंग करावी त्या पद्धतीने आता तर सुरू आहे पुढचा काय उपाययोजना करायची आणि त्याला किती नंतर उपलब्ध करून द्यायचा यासाठी लोकसभेत आम्ही प्रश्न मांडला तुम्ही पाहतच आहे पुढे मांडणार आहेच हा जवळजवळ आता दोन हजार पाच नंतर एकोणीस झाला मात्र एकोणीस एकवीस चोवीस तर दोन तीन वर्षांनी ही परिस्थिती उद्भवावी लागली यासाठी कायम उपाययोजना काढाव लागणार त्यासाठी आपण प्रयत्न करू धन्यवाद